एकाच गावाचा अडचणीच्या काळात मदत करावी म्हणून नालासोपारात राहणाऱ्या मित्राने आपल्या गावातील मित्राला मदत केली. मात्र अवघ्या सव्वीस हजारांसाठी त्याच मित्राने मित्राची हत्या केल्याची घटना मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा तीनने उघडकीस आणली. कोणतेही धागेदोरे नसताना गुन्हे शाखा पथकानं गुन्हा उघडकीस आणून आरोपीला उत्तर प्रदेश येथून अटक केली आहे. नालासोपारा पूर्वेकडील श्रीरामनगर या ठिकाणी चाळीत राहणारा बांधकाम ठेकेदार मयत प्रमोद कुमार बिंद याच्या एकाच गावात राहणारा गावचा मित्र आरोपी समीर कुमार उर्फ समशेर बिंद हा गावावरून नोकरीसाठी आला होता. मुंबईला येण्यासाठी आरोपीने आपली मोटरसायकल उत्तर प्रदेश येथील वाराणसी या ठिकाणी पंचवीस हजार रुपयांना गहाण ठेवले. मात्र जुगाराची सवय असल्यानं आरोपी समशेर बिंद याने सर्व पैसे जुगारात हरला. पैसे हरल्यामुळे आता गावी कसं जायचं, गाडी कशी सोडवायची या विवंचनेत आरोपी समशेर बिंद होता. याचवेळी त्याचा गावातील मित्र मयत प्रमोद कुमार बिंद याने त्याला आपल्या घरी आसरा दिला आणि नोकरीला लावण्याचं आश्वासन दिलं. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मयत प्रमोद कुमारने आरोपी समशेरला आपल्या घरी आसरा दिला, त्याला अंडा भात खायला दिला. त्यानंतर घरीच झोपायला सांगून उद्या सकाळी तुला कामावर घेऊन जाऊन नोकरी लावतो असं आश्वासन दिलं. मात्र रात्रीच आरोपी समशेरची नियत खराब झाली आणि आपली मदत करणाऱ्या मित्राच्याच गळ्यावर चाकू लावून त्याची हत्या केली आणि घरातील सव्वीस हजार रुपये रोख रक्कम घेऊन तो फरार झाला. चोवीस ऑगस्टला सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर गुन्हे शाखा युनिट तीनच्या युनिटनं कोणतेही धागेदोरे नसताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीला ट्रेस करून त्याला उत्तर प्रदेश येथील वाराणसी येथून अटक करण्यात यश मिळवलं. आरोपीवर भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.
मयत प्रमोद कुमार बिंद हा घरी झोपलेला असताना त्याचा कुणीतरी अज्ञात व्यक्तीने खून केला होता. त्याबद्दल सहाशे सहासष्ट ऑब्लिक चोवीस असा मर्डरचा गुन्हा पेल्हार पोलीस स्टेशन येथे दाखल होता. समीर कुमार उर्फ समशेर बिंद हा आरोपीबद्दल काही पुरावे मिळाले. इथली आमची एक team P S I Bhagwat व इतर अधिकारी कर्मचारी यांना वाराणसी येथे रवाना केले. पेल्हार पोलीस स्टेशन तपास करत आहेत. ते पुढचा तपास करून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू त्याचप्रमाणे वा हे रिकव्हरी करण्याची प्रयत्न करतील.
तर हा.